आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौक या ठिकाणी एक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून येऊन उजव्या बाजूचा दरवाजा उघडून त्यातून उतरून लघुशंका करताना आढळून आलेला आहे. त्याचप्रमाणे काही अश्लील शब्द आणि अश्लाघ्य वर्तन करताना आढळून आलेला आहे. सदरची क्लिप आहे ती प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना त्याबाबतची माहिती समजलेली आहे. CCTV फुटेजच्या आधारे आपण संबंधितचे नाव निष्पन्न केलेले आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
अच्छा, काय नाव आहे हे, गाडी कोणाची होती हे काही समजलं?
त्याबाबतची माहिती आम्हाला मिळालेली आहे संपूर्ण, परंतु आरोपी पकडण्यामध्ये अडथळा येऊ शकते, त्यामुळे मी आत्ता त्यांची नावं आहेत ती डिस्क्लोज करत नाही आहे. जी कारवाई आपली पूर्ण होईल आणि आरोपी ताब्यात मिळाल्यानंतर आपण त्यांची नावं आपल्याला सांगू.
साधारण कधीपर्यंत आरोपी पकडू शकतोय
आमचे प्रयत्न चालू आहेत.
ही गाडी वाघोलीच्या दिशेने गेल्याचं प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं आहे, तर आपण कुठे कुठे यांचा शोध घेतो आहोत?
आपण त्याचे राहते घरं आहेत, त्याचे काही नातेवाईक आहेत, त्याचप्रमाणे पुण्याच्या बाहेर काही त्याचे मित्रमंडळी आहेत, त्यांच्याकडे आपण त्यांचा शोध घेत आहोत.
अच्छा, ही मुलं पुण्यातल्या शुक्रवार पेठेमधली राहणारी आहेत अशी माहिती आहे. त्यांच्या आईवडिलांशी काही संपर्क झालाय? त्यांनी काय आपल्याला सांगितलंय का याबद्दल की ही मुलं कुठे गेली होती, कुठे पार्टी केली, काय केलं?
नाही, त्याबाबत अजून अद्यापपर्यंत काही माहिती मिळालेली नाही आहे, परंतु आम्ही त्याबाबतची चौकशी करीत आहोत.
आई वडिलांशी काही संपर्क झाला या मुलांचा?
हो, आपण त्यांच्या संपर्क झालेला आहे आणि त्यांना ताब्यात घेण्याकरता आपल्या टीमही रवाना झालेल्या आहेत.
बरं, ही मुलं कॉलेजमध्ये शिकणारी आहेत की जॉब करणारी आहेत?
नाही, अजून त्याबाबतचे डिटेल्स माझ्याकडे आलेले नाही आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यानंतरच आपल्याला त्याचे डिटेल्स मिळतील.
अल्पवयीन आहेत का सर ते? अल्पवयीन?
बहुधा अल्पवयीन नाहीत, आत्तापर्यंत जी माहिती आहे त्याप्रमाणे अल्पवयीन नाहीत, मेजर आहेत ते.
सर, टीम जी गेली आहे ताब्यात घ्यायला, ती नेमकं कुणाला ताब्यात घ्यायला, आरोपीला की त्यांच्या नातेवाईकांना?
आरोपींना ताब्यात घेण्याकरता.
अच्छा, म्हणजे त्याचं लोकेशन ट्रेस झाले आपल्याला?
नाही, लोकेशन नाही ट्रेस झालेलं, परंतु आपण जे संशयित सस्पेक्टेड प्लेसेस आहेत त्याचा आपण शोध घेत आहोत.
तर ही घटना सकाळी 7:30 वाजता घडलेली आहे.
साधारणतः ती गाडी रस्त्यावरून
7:30 वाजता घटना घडली, आता जवळपास 3 वाजत आलेले आहेत, तरी सुद्धा आरोपींपर्यंत पोलीस का पोहोचू शकलेले नाहीयेत? काय नेमकं याच्यामध्ये राजकीय कोणाचे फोन वगैरे येऊन असं काय दबाव प्रकार घडलेला आहे?
काय अडथळे येतात?
असा कोणताही प्रकार नाही. सकाळी साधारणतः 10:30-11 वाजता एकाच वेळेला ही घटना प्रसारमाध्यमांमधूनच आम्हाला समजलेली आहे. जसे आम्हाला समजलेली आहे त्याचप्रमाणे आरोपी, त्यांचे नातेवाईक यांनाही समजलेले असू शकते आणि त्यामुळे आरोपी आहेत ते आपल्याला अद्यापर्यंत मिळालेले नाही आहेत.
सर, एक अँगल त्याच्यात असा आहे की तो जो आरोपी आहे, जो कोणी आरोपी आहे, त्याच्यावरती एक खंडणीचा देखील पुणे पोलिसात कुठेतरी गुन्हा दाखल आहे. याचं रेकॉर्ड चेक केलंय का? तो रेकॉर्ड वगैरे आरोपी आहे?
नाही, अद्यापर्यंत मी काही चेक केलेलं नाही आहे, परंतु चेक केल्यानंतर आपण त्याबाबत कॉमेंट करू शकतो.
सर, गाडीमध्ये किती जण होते?
साधारणतः तो
गाडीमध्ये किती जण होते?
सध्या तरी व्हिडिओचं अवलोकन केल्यानंतर गाडीमध्ये हा एक चालक आणि त्याच्यासोबत एक बाजूला को पॅसेंजर म्हणजे को पॅसेंजर सीटवर बसलेला एक मुलगा दिसत आहे.
साधारणतः त्याच्या गाडीचं स्पीड प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार 100-120 तो गाडी चालवत होता. CCTV पाहिलेत का? हा खरंच वेगाने गाडी चालवत होता का?
सदरची गाडी आहे ती जेव्हाचा व्हिडिओ आपल्याला प्राप्त झालेला आहे तेव्हा ती गाडी सिग्नलवर उभी होती.
नाही, पण पाठीमागचे सीसीटीव्ही फुटेज चेक केलेले का की गाडी कुठून आली?
तपासामध्ये त्या सर्व बाबी आहेत त्या पडताळल्या जातील.
गाडी मालकावर गुन्हा दाखल होणार वेगळा आणि चालकावर.
नाही, सध्या तरी आपण जो चालक आहे आणि जे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत आणि त्याच्यानंतर पूर्ण पुढं पाहता येईल.
सर, कधीपर्यंत गुन्हा दाखल होईल?
गुन्हा होईल का अर्धा तासामध्ये गुन्हा दाखल होईल.
नक्की कलम काय आहे म्हणून, कलम काय आहे?
सार्वजनिक ठिकाणी उपद्रव निर्माण करणे, सार्वजनिक ठिकाणी अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन करणे, त्याचप्रमाणे मोटर व्हेकलच्या ॲक्टप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची कलमं आहेत त्याच्यामध्ये.
ते दारू पिले होते हे निश्चित झालेलं आहे? ते दारू पिले होते का त्यावेळी हे निश्चित झालं?
नाही, त्याबाबत आता निश्चित आत्ता नाही सांगता येणार, पण एकाच्या हातामध्ये एक बिअरची बॉटल दिसत आहे, त्यावरून आपण काही कलमं आत्ता लावत आहोत. पडताळणीनंतर आपल्याला ती पाहता येतील.
सर, एक माहिती अशी पण मिळाली आहे, कदाचित चूक म्हणजे सोर्सनुसार, की कल्याणी नगरच्या एका मोठ्या पबमधून दारू पिऊन पहाटे 3 वाजता ते बाहेर पडले होते.
याबाबत कोणतंही कन्फर्मेशन माझ्याकडे नाही आहे.
ओके.
तुम्ही त्या अँगलने तपास करताय की कुठून आले दारू?
नाही, सध्या पहिल्यांदा माझा आरोपी ताब्यात घेणं हे याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. त्याच्यानंतर बाकी सर्वच बाबींचा तपास आहे तो होणार आहे.
सर, गाडी रिकव्हर झाली आहे का?
अद्याप नाही, नाही अद्याप.
गाडी पण नाही सापडली. पण त्यांचं आपल्याला त्यांचे नातेवाईक, त्याची ओळख पटली, त्याचं घर आणि बाकी सगळं.
संबंधिताची ओळख पटलेली आहे. संबंधितांच्या पाठीमागे माझे पोलीस तपास पथक आहेत आणि लवकरच आपण त्यांना ताब्यात घेऊ.